नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काकडीपासून एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे थालीपीठ. आता थालीपीठाची जर भाजणी असेल तर तुम्ही ती भाजणी घेऊन थालीपीठ बनवू शकता. सर्व पीठं जे घरामध्ये असतील तेवढी मिक्स करून त्यामध्ये काकडी एक किसून घालायची आहे आणि हे काकडीचे थालीपीठ बनवायचे आहे. चवीला अप्रतिम लागते, तुम्ही ते पाहू शकता. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही recipe आहे आणि हे थालीपीठ चवीला अप्रतिम लागतं आणि मुलांच्या डब्यामध्ये जर बनवून दिलं तर डबा रिकामाच परत येणार. त्यासाठी एक काकडी मी घेतलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. एका काकडीचा आपल्याला किस करायचा आहे, काकडी किसून घ्यायची आहे. साहित्य काय काय घेतले बघा. एक काकडी जी होती ती किसून घेतलेली आहे, एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, लसूण आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे, ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ आहे आणि बेसन घेतलेलं आहे. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे डाळीचं पीठ. आणि आपल्याला थोडेसे मसाले लागणार आहेत, हिंग, हळद, तीळ घेतलेला आहे, धणेपूड, जिरेपूड आणि थोडंसं लाल तिखट आपण घेणार आहोत, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा. एक खोलगट भांडं घ्या किंवा मी एक कढईच घेतलेली आहे, कारण ताटामध्ये पीठ आपल्याला थोडंसं मिक्स करताना त्रास होतो. खोलगट भांडं असेल तर आपण व्यवस्थित मिक्स करू शकतो. तुम्ही ते पाहू शकता. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेऊ शकता, नाचणी मिक्स करू शकता. आणि दोन वाट्या बेसन आणि दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं नाचणी असेल, बाजरी असेल तर त्यामध्ये तुम्ही मिक्स केली तर ते पौष्टिक पण होतं आहे. माझ्याकडे जेवढी पीठं होती ना तेवढी मी त्यामध्ये मिक्स केलेली आहेत. आणि थालीपीठाची भाजणी जर असेल तर थालीपीठ उत्तम चवीला लागतात, पर प्रत्येकाच्या घरी भाजणी असतेच असं नाही, मग तुम्ही असे घाई गडबडीत बनवू शकता. एक काकडी जी होती तो किस ती किसून घेतलेली ती त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हिरवी मिरची, लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे, कांदा कट करून घेतलेला. हे सर्व एकत्रित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे तुम्ही हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून लाल तिखट मी अर्धा चमचाच त्यामध्ये घालणार आहे, कारण जास्त तिखट जर बनवलं तर मुलं खातातच असं नाही, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. माझ्याकडे साधारणतः दोन ते तीन चमचे दही होतं, तेवढं त्यामध्ये मी घातलेलं आहे. दोन ते तीन चमचे दही जर घातलं तरी तुम्हाला थालीपीठाची जी चव आहे ते उत्तम चवीचं थालीपीठ बनतं. त्यामुळे दही त्यामध्ये दोन ते तीन चमचे घालायचंच. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि एक मोठ एक चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि एक चमचा त्यामध्ये धनेपूड घालायचे आहे. एक चमचा यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहे. थोडेसे तीळ यामध्ये घालायचे आणि थोडेसे तीळ नंतर आपल्याला थालीपीठावरती थोडेसे लावायला ठेवायचे आहेत. एक ते दीड चमचा यामध्ये तीळ घातलेले आहेत. तीळ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घाल घाला किंवा तुम्ही तीळ स्किप करू शकता. चवीनुसार त्यामध्ये हिंग घातलेला आहे. पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं.
हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. काकडी आपण किसून घेतल्यानंतर काकडीला पाणी सुटलेलं असतं आणि त्यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे लगेच तुम्ही त्यामध्ये पाणी घालू नका. सुरुवातीला आहे त्या जे ओलसरपणा आहे त्यामध्ये पीठ छान असं मिक्स करून घ्या आणि तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये नंतर पाणी मिक्स करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला थोडी पाण्याची गरज आहे आहे त्यामध्ये पीठ पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि साधारणतः अर्धा कप त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही गरजेनुसार त्यामध्ये थोडंफार पाणी कमी जास्त करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला हे पीठ सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपण थालीपीठाला जसं पीठ भिजवतो अशा पद्धतीने ते भिजवायचं आहे आणि तुम जेवढं पाण्याची गरज आहे तेवढ्या प्रमाणातच पाणी घ्या. तुम्ही ते पाहू शकता आपल्याला एवढं पाणी पुरेसं आहे. पीठ आपलं छान असं भिजवून झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि हे पीठ तुम्ही दहा पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवू शकता किंवा लगेच जरी तुम्ही थालीपीठ बनवायला घेतली तरी बनवू शकता. सुरुवातीला मी त्यामध्ये ओवा घालायची विसरलेली, म्हणून मी नंतर त्यामध्ये ओवा थोडासा हातावरती क्रश करून त्यामध्ये घातलेला आहे. ओवा छान असा त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही पीठ भिजवून घेत असताना सुरुवातीलाच त्यामध्ये ओवा मिक्स करा, ज्यावेळी आपण मसाले त्यामध्ये मिक्स करत असतो त्यावेळी. आणि हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी तुम्ही झाकून ठेवू शकता. परत मी पटकन मला घाई गडबडीत बनवायचे होते त्यामुळे लगेच मी थालीपीठं बनवायला घेतलेली आहेत. साधारणतः दीड वाटी आपण पीठ घेतलेलं आहे. सर्व पीठे जर मिक्स करून घेतले तर तुम्ही ते पाहू शकता आपले थालीपीठे किती बनतात. सात ते आठ थालीपीठं आपण सहजरित्या बनवू शकतो एवढ्या आकाराचा जर आपण गोळा घेतला तर. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये थालीपीठ बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने सात ते आठ थालीपीठं एवढ्या पिठामध्ये सहजरित्या बनवून होतात. आणि शक्यतो मुलांच्यासाठी जर थालीपीठ बनवायचे असेल तर लहान लहान आकारामध्ये बनवून दिली तर मुलंही ते आवडीने खातात. चला तर मग आपण आता थालीपीठ बनवायला घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी पोळपाटावरती एक सुती कपडा घ्यायचा आहे. तो पाण्यामध्ये पूर्णपणे भिजवून घ्यायचा आहे. कपडा पूर्णपणे जर भिजलेला असेल तर थालीपीठ जे आपण त्यावरती थापणार आहे ते थालीपीठ कपड्याला त्या चिटकत नाही. पूर्णपणे कपडा ओलसर केला, थोडासा पाण्याचा हात घेतला, एक लहानसा गोळा घेतला, जेवढ्या आकारात तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे त्या आकारामध्ये तुम्ही तेवढा तेवढ्या प्रमाणात तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. मी तुम्ही इथे पाहू शकता पिठाचा गोळा घेतला, थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने थालीपीठ छान असं पसरून घेतलेलं आहे. आणि जास्त मोठ्या आकारामध्ये मी थालीपीठ बनवलेली नाहीत आणि असे सर्व बाजूने एकसारखे आपल्याला पीठ पसरून छान असे पातळ थापून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता थालीपीठ आपलं छान असं थापून झालेलं आहे. वरून थोडंसं तीळ लावायचं आहे आणि या थालीपीठाला थोडेसे छिद्र पाडायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये आपल्याला तेल सोडता येतं आणि थालीपीठ सर्व बाजूने एकसारखं छान असं भाजलं जातं. अशा पद्धतीने वरून थोडंसं तीळ लाव लावायचं आहे. तुम्हाला तीळ आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, परंतु थालीपीठ ज्यावेळी खरपूस आपण भाजतो त्यावेळी हे जे तीळ आहे ते पण छान असे भाजले जातात आणि थालीपीठ चवीला चवीला छान बनतात. थालीपीठ ज्यावेळी आपण थापून घेत होतो त्यावेळी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
तवा छान असा गरम झालेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. थालीपीठाचा कपडा अलगद आपल्याला थोडंसं त्यावरती पाणी शिंपडून अशा पद्धतीने अलगद उचलून घ्यायचा आहे. थालीपीठाचा कपडा जर निघत नसेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं, पाण्याचा हात त्यावरून प फिरवायचा आणि तो कपडा हलक्या हाताने काढून घ्यायचा. झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी वाफ द्यायची आहे. एक अर्धा मिनिट झाल्यानंतर ते झाकण काढायचं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता एका बाजूने थालीपीठ भाजलेलं आहे. थोडंसं तेल वरून सोडायचं आहे आणि थालीपीठाची बाजू आपल्याला पलटून घ्यायची आहे. सर्व बाजूने छान अशा कडा त्याच्या सोडवून घ्यायच्या आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि थालीपीठ छान असं पलटायचं आहे. एका बाजूने थालीपीठ छान असं भाजलेलं आहे, हलकंसं ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान असं एका बाजूने खरपूस झालेलं आहे. तसंच दुसऱ्या बाजूने पण असं छान असं खरपूस भाजायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण थालीपीठ छान असं भाजलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. थालीपीठ आपलं छान असं तयार आहे. एका प्लेटमध्ये हे थालीपीठ काढून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ ज्यावेळी आपण भाजत होतो त्यावेळी दुसरं थालीपीठ अशाच पद्धतीने आपण थापून घ्यायचं आहे आणि दुसरं थालीपीठ पण छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता थालीपीठ किती सुरेख दिसतंय आणि त्या चवीला पण एवढं अप्रतिम झालेलं, खूप छान होतात अशी थालीपीठं. तुम्हाला दुसरं थालीपीठ पण मी छान असं भाजून दाखवते. पहिलं थालीपीठ थापून झाल्यानंतर दुसरं थालीपीठ ज्यावेळी आपण थापणार आहे त्यावेळी हा जो सुती कपडा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यावरती थालीपीठ आपण थापत असताना कपड्याला थालीपीठ चिटकत नाही. आणि अशा पद्धतीने पाण्याचा हात घेऊन थोडंसं त्यामध्ये पीठ घेऊन अशा पद्धतीने पिठाचा गोळा जो घेतलेला आहे तो छान असा पसरून घ्यायचा आणि हलक्या हाताने छान असं पसरून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. थोडंसं तेल लावलं, मधून थोडेसे होलं पाडलेले आहेत. दुसरंही थालीपीठ छान असं थापून झालेलं आहे. पुन्हा तव्यावरती एक चमचा तेल सोडायचा आहे आणि थालीपीठाचा कपडा अलगद उचलून अशा पद्धतीने त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून आणि अशा पद्धतीने तो कपडा अलगद साईडला काढून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची आहे. हेही थालीपीठ छान असं थोडंसं त्यावरती तेल सोडून दोन्ही बाजूने छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. सर्व पिठाचे अशाच पद्धतीने थालीपीठ बनवून घेतलेले आहेत आणि आपली थालीपीठ तयार आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आता इथे मी भिजवलेल्या मुगाची उसळ केलेली, म्हणजे हिरव्या मुगाची उसळ आणि त्याच्यासोबत थोडंसं दही घेतलं तर ही थालीपीठ चवीला छान लागतात. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाजीसोबत, दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. हे चवीला अप्रतिम लागतात. किंवा मुगाची, चवळीची जर उसळ बनवली तर त्यासोबतही थालीपीठं खूप छान लागतात. आणि तुम्ही ते पाहू शकता थालीपीठ खूप छान अशी झालेली आणि चवीला तर अप्रतिम लागतात. मग अशा पद्धतीने काकडीचे थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा. सर्व पीठं मिक्स करायची, आपल्या घरामध्ये जी पीठं असतील ती मिक्स करून अशा पद्धतीने थालीपीठ जर बनवली तर मुलंही ती आवडीने खातात. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी जर बनवली तर हा पोटभरीचा नाश्ता होतो, मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता आणि पटकन होणारे अशी ही recipe आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.
आणि अशा पद्धतीने हे थालीपीठ एकदा नक्की बनवा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.